नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, सर्व शेतकऱ्यांना आता प्रतीक्षा आहे की जो काही खरीप हंगामाचा पीक विमा आहे त्याचं वितरण नेमकं कधी होणार. आताच संसदेचं अधिवेशन चालू आहे लोकसभेचं, आणि त्याच्यामध्ये जे काही विरोधक आहेत ते यासंबंधी कृषी मंत्री असतील, जे केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान साहेब असतील, यांना संसदेमध्ये ज्यावेळेस त्यांना अधिवेशनात प्रश्न विचारला असता की जो काय खरीप हंगाम जे काय पीक विमा मंजूर आहे तर त्या पीक विम्याचं वाटप नेमकं कधीपासून चालू होणार आहे, तर यासंबंधी अत्यंत चांगल्या पद्धतीने त्यांनी उत्तर दिलं. जे त्यांनी पहिलंच सांगितलं होतं की पीक विम्याचे जे पैसे ते जर कंपनीने देण्याला उशीर लावला किंवा त्याला जो काही कालावधी लागेल तर द्यायचा वेळेच्या पुढे त्यांना 12% व्याज आकारणी केली जाणार आहे, असं त्यांनी गेल्या वेळेस देखील अशा प्रकारचं उत्तर दिलं होतं. तसंच यामध्ये ज्यावेळेस त्यांना हा प्रश्न विचारण्यात आला त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की लवकरच 21 दिवसाच्या आत याचं वाटप करण्यात येईल, परंतु नेमकं 21 दिवस आजपासून धरायचे म्हणजे 6 तारखेला त्यांनी याचं उत्तर दिलं, मग 6 तारखेपासून धरायचे की नेमके कुठले 21 दिवस यासंबंधी त्यांनी कोणतंही विश्लेषण केलेलं नाही. आता तुम्ही पाहू शकता जो काय खरीप हंगामाचं पीक विम्याचं वितरण आहे म्हणजे ठरलेल्या पिकाचं त्या तक्त्यानुसार, तर जानेवारीच्या साधारणतः पहिल्या आठवड्यात किंवा एक 15 जानेवारीच्या पुढे तरी चालू व्हायला पाहिजे होतं, परंतु अद्याप कोणत्याही शेतकऱ्याला याचे पैसे जमा झालेले नाहीत. आणि त्यांनी हे सांगताना महाराष्ट्राचं देखील उदाहरण दिलं की जवळजवळ महाराष्ट्रामध्ये 89 लाख शेतकरी या पीक विम्यासाठी म्हणजे यांना 89 लाख शेतकऱ्यांना पीक विमा भेटू शकतो, परंतु प्रत्यक्षात याचं वितरण नेमकं कधी होणार? कारण केंद्रीय कृषी मंत्री एवढ्या मोठ्या पदावर बसलेले देशाचे केंद्रीय कृषी मंत्री जर कंपनीच्या विरोधी असं वक्तव्य करत असतील तर ही एक कंपनीला पुष्टी तर नाही ना, अशा प्रकारचं देखील शेतकऱ्यांमध्ये संभ्रमाचं वातावरण आहे. जर केंद्रीय कृषी मंत्री असतील त्यांनाच याचं नेमकं पैसे कधी होणार यासंबंधी अद्यापही कल्पना नसेल किंवा यासंबंधी जर कंपनीला तशा प्रकारचे अजूनही आदेश दिले नसतील तर हे एक मोठी शोकांतिका आहे. कारण बघा, 12% व्याज तर लांब राहिलं, व्याज कंपनी देईल का नाही हा बी एक संशोधनाचा विषय आहे. परंतु जी काही शेतकऱ्यांनी त्यांचा प्रीमियम भरलेला असतो त्या प्रीमियमनुसार शेतकऱ्यांना त्यांची जी काय मुद्दल असते ती तरी भेटणार आहे का नाही हा सुद्धा शेतकऱ्यांसमोर मोठा प्रश्न आहे. कारण कंपन्या एकदम मनमानी कारभार करत आहेत अशा प्रकारचं सध्या तरी दिसत आहे. आणि केंद्रीय कृषी मंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे 12% व्याज तर लांब राहिलं, परंतु मुद्दल देखील जे काही ठरलेल्या तक्त्याप्रमाणे ते सुद्धा देणं गरजेचं आहे. परंतु शेतकऱ्यांना नमोचा हप्ता असेल, नमोचा आणि केंद्राचा जरी संबंध नसला तरी महाराष्ट्रामध्ये नमो शेतकरी महासन्मान योजनेचा हप्ता थकलेला आहे. त्यानंतर PM किसानचा देखील हप्ता थकलेला आहे. नमोचा गेल्या वेळेचा आणि आत्ताचा PMचा, त्यानंतर लागोलाग PMचा झाल्यानंतर नमोचा. कारण आता जर PM किसानचा हप्ता यायचा असेल तर त्या लागोलाग लगेच नमोचा, म्हणजे नमोचे 2 हप्ते थकीत आणि PMचा देखील हप्ता थकीत आहे. या संबंधी अद्याप तरी कोणतीही अपडेट किंवा याची तारीख निश्चित झालेली नाही. परंतु शेतकऱ्यांना प्रश्न आहे की जे काही 89 लाख शेतकरी महाराष्ट्रातील आहेत त्यांना तरी पीक विमा नेमका कधीपासून वितरण होणार का, हे असंच गुंडाळलं जाणार, हा एक मोठा संशोधनाचा विषय आहे. त्यामुळे केंद्रीय कृषी मंत्र्यांनी तात्काळ कंपनीला तशा प्रकारचे आदेश देऊन जर कंपनी केंद्रीय कृषी मंत्री असतील यांचा जर आदेश मानत नसतील तर हे शेतकऱ्यांना कुठेतरी अडचणीचं ठरणार आहे. कारण त्यांनी जो प्रीमियम भरलेला असतो त्यांना जो शासनाने ठरवून दिलेल्या नियमाप्रमाणे जर त्यांच्या पिकाचं नुकसान झालेलं असेल किंवा त्यांनी जो प्रीमियम भरलेला असेल तर त्याची हमी नुकसान झाल्यानंतर देणं ही सुद्धा कंपनीची जबाबदारी आहे आणि कंपनीला सुद्धा नियंत्रणात ठेवणं ही सुद्धा एक शासनाची जबाबदारी आहे. त्याच्यामुळे शासनाने शेतकऱ्यांचं नुकसान होईल आणि कंपनीचा फायदा होईल अशा प्रकारचं कोणतंही वर्तन करू नये. कंपनी जर शेतकऱ्यांना वेळेवर पैसे देत नसेल तर तशा प्रकारचं कंपनीला आदेश देणं किंवा कंपनीला आपल्या ताब्यात ठेवणं किंवा शासकीय जो काही नियम असेल त्या नियमाप्रमाणे कंपनीवर कारवाई करणं हे देखील एक कृषी मंत्री म्हणून माननीय शिवराज सिंह चौहान यांचं कर्तव्य आहे, यांची जबाबदारी आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना अजूनही आशा आहे की नेमके 21 दिवस कुठून कुठपर्यंतचे 21 दिवस धरले जाणार हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे. त्याच्यामुळे याविषयी देखील शासनाने तात्काळ काहीतरी तोडगा काढून शेतकऱ्यांना हक्काचे पैसे त्यांचे मिळवून द्यावे एवढीच विनंती करतो. धन्यवाद.